या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव या ठिकाणी सोनकुल सोलर मार्फत 11 किलोवॅट क्षमता असलेलं सोलर पॅनल इन्स्टॉल केलं होतं. काही तांत्रिक कारणानं विलंब झाला, मात्र तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ, जनआरोग्य समितीचे मान्यवर सदस्य, सावरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी यांच्या नियमित पाठपुराव्यामुळे दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित झाली आहे. या कामी सावरगाव ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच दीपक बाळसराफ यांनी सतत पाठपुरावा केला होता. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अक्षय जाधवर, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी दिलीप कचेरे, आरोग्य सहाय्यक शिवपुत्र कोळी यांनी विशेष योगदान दिले. तसेच सोनकुल सोलरचे प्रतिनिधी विकास गायकवाड यांनी काम पाहिले. तर विभागीय कार्यालय मंचर येथील कार्यकारी अभियंता बांगर साहेब, उपविभागीय कार्यालय नारायणगाव येथील उपकार्यकारी अभियंता बनकर साहेब, सहाय्यक अभियंता सुहास आर्वीकर, वरिष्ठ तंत्रज्ञ सागर तरासे, वायरमॅन मयूर डोके यांनी वेळोवेळी मदत व मार्गदर्शन केले. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूजा आंबवणे, डॉक्टर नम्रता पवार, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी दिलीप कचेरे, आरोग्य सहाय्यक शिवपुत्र कोळी, संध्या तिरपुडे, छाया घोडे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ अफसर शेख, विजय हुरेच, वाहन चालक संतोष ढमढेरे, उज्ज्वला गवारी, पुष्पा आल्हाट आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने बोलतोय. आज खूप चांगला दिवस आहे की जो सोलर ऊर्जा जी आहे ती आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगावला इन्स्टॉल करून भेटणार आहे आणि याचं सर्व श्रेय जातं ते गायकवाड सर आहेत, MSCBवाले डोके सर आहेत आणि आपली सर्व जन आरोग्य समितीची जी कमिटी आहे त्या कमिटीने सर्व फॉलोअप घेतला आणि त्याच्यामुळे आज ही सिस्टीम आपण सोलर सिस्टीम आपण मीटरला जोडत आहोत. त्यासाठी सावरगावचे सरपंच महोदय, पूर्ण ग्रामपंचायत, पूर्ण आपले जन आरोग्याचे सगळे सदस्य यांनी खूप चांगला फॉलोअप घेतलेला आहे आणि सावरगाव वासियांच्या सेवेसाठी आज सोलर सिस्टीम या ठिकाणी उभी आहे. आमचे डॉक्टर जाधवर सर असतील, त्यांनी अतिशय चांगल्या फॉलोअप घेतलेला आहे. भोर सरांनी फॉलोअप घेतला आहे त्यांच्या काळात. त्यानंतर नम्रता मॅडम आहेत, आंबोने मॅडम आहेत, कोळी भाऊसाहेबांनी आहेत, आपले शेख आहेत, सगळ्या आमच्या मावशी मंडळी आहेत, यांनी सगळ्यांनी फॉलोअप घेतलेला आहे. म्हणून आज आपण सोलर सिस्टीम ही त्या सिस्टीमला जोडली आणि त्याचं खरंच टाळ्या वाजून आपण स्वागत करूया.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.